गावी सोडण्याच्या बहाण्याने तासगावच्या ओढ्यात नेऊन गळ्यातील सव्वा तोळे वजनाची पस्तीस हजार रुपये किमतीची बोरमाळ फसवून काढून चोरून नेल्याची घटना उघड झाली आहे. या प्रकरणी हौसाबाई शंकर शेवाळे, वर्ष त्र्याहत्तर, राहणार कावजी खोतवाडी यांनी सांगली ग्रामीण पोलिसात तक्रार दिली असून अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी या सोमवारी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या सुमारास नांद्रे येथील तलाठी ऑफिसमध्ये कामानिमित्त गेल्या असता तलाठी ऑफिसमधील काम संपवून त्या घरी आणणे जाण्यासाठी नांद्रे ते तासगाव जाणाऱ्या रोडवर क्रांती फोड येथून चालत जात असता आजी कोठे चालला आहे, त्यावेळी फिर्यादी यांनी त्यांना सांगितले मी खोतवाडी येथे चालले. तेव्हा अंदाजे चाळीस वर्ष असणाऱ्या पुरुषाने फिर्यादी यांना पैसे मिळवून देतो असे सांगून मी तुमच्याच गावाकडे जात आहे असे म्हणून गाडीवर बसवून तासगावच्या ओढ्यात फिर्यादी यांच्या गळ्यातील बोरमाळ अनोळखी इसमाने फसवून काढून नेली आहे. त्याची अंदाजे किंमत पस्तीस हजार रुपये असून त्रेसष्ट गोल मण्यांची अंदाजे सव्वा तोळे वजनाची बोरमाळ फिर्यादी फसवून काढून गेला आहे असे वृद्ध महिलेने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यातील तक्रारीत म्हटले. अज्ञात मोटरसायकल स्वारावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.